राम राम, नमस्कार. आज बनवणार आहोत आपण वालाच्या शेंगाची भाजी एकदम विदर्भ स्टाईल पद्धतीने न पाहणार आहोत. कोणाकोणाच्या घरी वालाच्या शेंगाचं वेल आहे ते बी सांगा. विदर्भामध्ये कोणी कोणी आज आत्तापर्यंत भाजी खाल्ली ते बी सांगा, कमेंट करा, लाईक मारा पहिले तर. तोपर्यंत वालाच्या शेंगाची भाजी मस्तपैकी कापून घेत आहे, मस्त सोले काढून घेत आहे त्याचीवाले मस्त.
होय.
आता आपण तयार करणार आहोत.
गेला.
मस्त वालाच्या शेंगाच्या भाजीला धुवून घ्या.
धने पावडर असेल.
तिखट घ्या 2 चमच, तुमच्या पसंतीनुसार घ्या. ते टाका धनिया पावडर,
तेलाचा हे आणा का पिपा आता?
हळद घ्या, हळद 1 चमच, अर्धा
कधी आणते?
चमच घ्या. त्याच्यामध्ये टाका मीठ तुमच्या चवीनुसार टाका.
पैसे आहे ना काल सांगितलं.
त्याच्यासोबत तुम्ही टाका गोडा मसाला. विदर्भामध्ये घरोघरी गोडा मसाला टाकतात,
घेऊन या जुन्या पैसे.
एकदम गोडा मसाला टाका. ते 5 रुपयाची पुडी किंवा 10 रुपयाची पुडी विदर्भामध्ये कुठं बी जा भेटून जाते.
धने पावडरचा पुडा आणताय.
विदर्भातल्या बाया खूप मोठ्या प्रमाणात टाकत असतात. पहा मग आता चालू करणार आहोत रेसिपी.
एकदम साधी सिंपल भाजी म्हणा.
एकदम कढईमध्ये टाका तेल, अर्धा थोडंसं तेल टाका तुमच्या आवडीनुसार, तो जेवढं टाका लागते तेवढं टाका.
साधी सिंपल भाजी.
2 लहानसे बारीकसे टमाटर मस्तपैकी कापून घ्या, चांगल्या पद्धतीने धुवून मस्त कापून घ्या.
आईले आणलं, इले घरी जा म्हणा. हात लागला.
पहा मग कसं कापत आहे, मस्त आरामशीर कापून घ्या चांगल्या पद्धतीने.
घरी जा म्हणा इले.
बस आता आपण सांगणार आहोत पुढची प्रोसेस, बस पाहत राहा. तोपर्यंत एखादा लाईक वाईक मारा, लाईक मारा, एखादा शेअर करा, सबस्क्राईब करा,
छकुलीले घरी जा म्हणा. बाई कुठं चालली?
चालू ठेवा. पहा मग कसं टमाटर कापल्याच्या नंतर आपली प्रोसेस, कांदा घेऊन कापून घ्या.
बाई ग.
एक दीड एक दोन कांदे मस्त, एक लहानसा किंवा छोटा मोठा एक कांदा घेऊन घ्या. टमाटर बी कापा, आता कांदा बी कापणार आहे. पहा मग कसा कांदा कापत आहे, मस्तपैकी रबारब कांदा कापून घेतल्याच्या नंतर पहा मग त्याला कसा आपण डायरेक्ट त्याची फोडणी देणार आहोत मस्तपैकी. पहा कोणी कोणी आजपर्यंत खाल्लेले आहे वालाच्या शेंगा आणि खातात. विदर्भात 2-4 दिवसानं थंडीच्या सीझनमध्ये आपल्या वालाच्या शेंगाची भाजी खातेस. एक हरभऱ्याची भाजी, एक तुरीच्या सोल्याची आणि एक वालाची, तिसरी भाजी म्हणलं ते एक प्रमुख भाज्या जास्तीत जास्त चालतात विदर्भामध्ये. ते जास्तीत जास्त म्हटलं तर गावामध्ये रोजचंच आहे. हर घरी वेल लागलेला असतो, त्याच्यामुळे ते चालूच असतं. आता लसणाच्या पाकळ्या 4-5 मस्त छिलटे काढून घ्या त्याची, त्याच्यावरती 4-5 काढून घ्या पहिले मस्तपैकी 4-5. त्याच्यामध्ये जिरं टाका आणि चांगलं ठेचून काढा. ठेचा चांगलं त्याले कटकट एकदम ठेचल्यानंतर मग पुढची प्रोसेस पहा तुम्ही कसं ठेचतात, कसं 4-5 रपारप रपारप मस्त 4-5 5-7 कड्या मस्त काढून घ्या याच्या लसणाच्या. लसणाच्या काढल्याच्या नंतर पहा त्याच्यामध्ये जिरं टाका, त्याला ठेचून घ्या. मग त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा तेलामध्ये. पहा चालू ठेवा तोपर्यंत एक लाईक एक सबस्क्रायबर करा. एखाद्याला वाटलं तुम्हाला तर शेअर बी करून द्या, कमेंट करा. कोणी खाल्ली असेल तर, नसन खाल्ली तर तरी बी कमेंट करा. पहिला भाजी पाहिली असेल तर तरी बी सांगा. विदर्भाच्या बाहेरून असन कोणी, महाराष्ट्रातून असून किंवा बाहेर राज्यातून असन तर कमेंटमध्ये सांगा. एखादा लाईक मारा फक्त. लाईकने काय होते, आपल्याला थोडंसं जास्ती लोकं पाहून घेते. आता पहा कांदा टाकलेला आहे मस्त गरम तेलामध्ये. पहा मस्त त्याचा तडतड आवाज येत आहे. मस्त फिरवून घ्या. फिरवल्याच्या नंतर पहा मग कशी रंगत येते चांगल्या प्रकारे रंगत आलेली आहे. मस्त फिरवत जा आरामशीर मस्तपणे चांगल्या प्रकारे.
व्हिडिओ करायला लागत.
फिरवल्याच्या नंतर पहा त्याच्यानंतर लसण आणि जिऱ्याचा मस्त काढलेला पेस्ट टाकून द्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पहा मस्त फिरवतच राहा 2-3 मिनटं. फिरवल्याच्या नंतर पहा त्याला मस्त लालसर कलर येऊ द्या, थोडासा हलकावाला कलर आला का त्याच्यामध्ये आपण हळदी, तिखट, मीठ आणि टमाटर आणि गोडा मसालाचं मिक्सचर केलं होतं पहा ते मस्त त्याच्यामध्ये मिक्स करून द्या.
दे ना बे भिकारी. लपवले म्हणते.
मिक्स केल्याच्या नंतर त्याला 2 मिनटं नाही का शिजू द्या. 2 मिनटं शिजल्याच्या नंतर शिजू द्या, त्याच्यानंतर काढून घ्या. मस्त पहा आता कलर कसा आला, लाल लाल मस्त भडक कलर आलेला आहे, एकदम चविष्ट. आता मस्त धुतलेल्या आपली वालाच्या शेंगा मस्त मोडून टाकलेल्या मस्त सोलेनी मस्त त्याले मस्त चांगल्या प्रकारे धुतल्यानंतर पहा डायरेक्ट आता गंजामध्ये टाका.
दे ना बे भिकारी. इतकं सारं खात आहे. देत नाही ना ते.
गंजामध्ये टाकल्याच्या नंतर मस्त त्याला चांगल्या प्रकारे मस्त फिरवून घ्या. फिरवल्याच्या नंतर पहा कसा रंगत येईन त्याच्यामध्ये, ते तुम्हाला दिसतेच.
मला दे बे.
पहा मस्त चांगल्या प्रकारे मिक्स करा, पुरी भाजी टाकून द्या चांगल्या प्रकारे. कोणी कोणी खाली ते बी सांगत जा यार अंदामंदात.
अबे.
विदर्भातला माणूस असून तर एखादा कमेंट वमेंट करत जा, सांगा आम्हाला कशी लागते भाजी. न कोणी रोजी खात आहे थंडीच्या सीझनमध्ये, 2 दिवसाआड खात आहे ते बी सांगा.
डबल
पहा मग मस्त म्हणजे मिक्सिंग करून घ्या.
किती मिनिटं शिजायला लागते?
तोपर्यंत एखादा लाईक मारा.
लाईक मारा, तोपर्यंत फिरवत आहे. लाईक मारा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, काही बी करा. पहा फक्त व्हिडिओ, एक लाईक मारा कडकमध्ये. पाच आता शिजायला 15 मिनटं मस्तपैकी चांगल्या प्रकारे मस्त शिजू द्या. शिजल्याच्या नंतर त्याची रंगत पाहसान तुम्ही हैराण होऊन जासान, तर वा म्हणसान का रंगत आली. पहा आता शिजलेच आहे. पहा आता 15 मिनटं झाले मित्रांनो. 15 मिनटं झाल्याच्या नंतर पहा कशी रंगत आलेली आहे भाजीला, मस्त वाफा निघत आहे त्याच्यातून. आणि पहा भाजीचा कलर कसा आलेला आहे. तुम्ही घरी बनवून पहा अशी भाजी, तुम्हाला आवडेल. बनवत असाल तरी बी एक पाहून घ्या थोडंसं मस्तपैकी.
झाली मस्त भाजी.
बनवत असेल तर लाईक करा, नसेल बनवत असेल तरी कोणाकोणाच्या घरी बनवते कमेंटमध्ये सांगा जरूर आम्हाला. आम्ही बी पाहतो कमेंटले रिप्लाय घेऊन करतो. एक बी कमेंट नाही टाकले आजवरी मला, म्हणून म्हणतो कमेंट टाका, कमेंटमध्ये लाईक मारा, लाईक मारा. पहा मग कशी आहे भाजी झालेली आहे मस्त तंदुरुस्तपैकी चांगल्या प्रकारे. सगळ्यांना आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एकदम आवडलं असेल सबस्क्राईब करून द्या, नसेल आवडलं तरी बी सबस्क्राईब करून द्या. एक विनंती, एक मस्त सांबार वांबार टाका. सगळ्यांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.